मावशी किती चार पायांचे किती रुपये? त्यांचं चिकनचं मोमोज आहेत ना, नाही खावायला धजलंय मस्तपैकी. बोलतात ते हल्दीच्या पान. आज आपण जेवायला आणले पाय बकऱ्याचा. बघा दाखवतो तुम्हाला बकऱ्याचा पाय. हे आहे बकऱ्याचा पाय, मस्त की चार पाय सकाळ संध्याकाळ, संध्याकाळला पण येत.
नाश्ता.
आणि हे नाश्ता येत, नाश्ता करता आणि पाय साफ करायला जातो, कारण की आपल्याला तर काही जमणार नाही पाय साफ करायला. ते पाय साफ तेच बरोबर करतात, पाय साफ करणारे असतात ते. त्यांच्याजवळ नेता होता पाय साफ करायला. पहिला नाश्ता करतो आपण, ढोकळा पण आणले नाश्त्याला म्हणा. तर कसं सध्या रिक्षा बिक्षावर जाय नाही तर थोडा लेटच उठतो, नाही तर लवकर उठतो जाम मी. ही चटणी आता मस्त लागते तुम्हाला.
हम्म.
पहिला अशी नाही रे, एकदम ग्रीन चटणी असं त्याची माहिती आहे का.
दही टाकत असेल.
नाश्ता करतो आणि जातो पाय साफ करायला, पण अपर्णाला पण नेतो बरोबर गाडी चालवायला. आता या हात पाय आता जाताव साफ करायला नेताव शाळेजवळ, हायस्कूल जवळ साफ करताना तर नेताव. पण अपर्णा पण येईल बरोबर गाडी चालवायला, कारण की मला जमत नाही गाडी चालवायला अजूनपर्यंत नीट. तर दाखवलं तुम्हाला कसं साफ करताना. यांची टेक्निकच अलग असतं पाय साफ करायचे, आपल्या तेवढं काही जमत नाही ते पाय साफ करायला. आपण घरात गेले होते व्यवस्थित होत नाही पाय साफ. मावशी किती चार पायांचे किती रुपये? आणि मुंडीचे 70च. तेच जस्ट आताच पाय साफ करून आलो. ऍक्च्युली रेसिपी बनवत होती मना, पण मना काही जमने, हात होईल फ्रॅक्चर होले तर मीच बनवणार होती रेसिपी. बघू आता कशी अपर्णा बनवते, कशी टेस्ट अपर्णाच्या हाताची. हे पाय उखिरल्यान आणि एक कांदा तर हे करताय, तो वाटण आहे मस्तपैकी.
मस्त कांद्याचा.
आता बघू आता कशी लागते टेस्ट, तर डायरेक्ट जेवताना दाखवील. तर वाटल्यास एक आता डायरेक्ट जेवताना दाखवील कशी टेस्ट आहे ती. आता पाया व्हायला रेडी मस्तपैकी. आणि आता भात तर जेवतो मस्तपैकी.
हम्म. जेवतो बस. हेच नीट दाखवा भात बीत.
बघू कशी टेस्ट आहे. अपर्णाने बनवलंय.
शिजल्यान काय बघतो का? शिजल्यान मस्त आहे.
<laughs> तुटलेला अंगठा.
मस्त टेस्ट आहे. 7 वाजले आणि मी पण झोपांशी उठल्या वाजताशी आणि परिणय अभ्यास करतोय. आणि अपर्णाने बनवले ब्रेड पॉकेट. आता बघतो कैसं खाऊन कैसा लागतात. कैसा गरम आहे का परिणय?
गरम आहे.
आह.
So beautiful.
मस्त. बघू जरा कसं लागतंय.
गरम आहे जाम. आताच ते.
मस्त आहे.
So elegant.
नाही खावायला धजलंय मस्तपैकी.
अजून
पण काय मस्त लागते ना? नाही. आमच्या घरात का पण वागल्याची दुनिया लागलेला असतं. परीन बघता, त्याच्याबरोबर आम्ही पण बघतो. ताई आता मोमोज जेवण आले. त्यांचं चिकनचं मोमोज आहेत ना?
हा, चिकन.
चिकनचं मोमोज आहेत. बघू जरा कसं लागतं.
खोलून दाखव, खोलून दाखव परीन.
काय खोलून दाखव आहे बघा, चिकनचं मोमोज आहेत. बघू कसं लागते टेस्ट. मस्त लागते. ताईला पण दाखवू जरा त्या.
<laughs>
मोमोज पण एकदम सगळं साफ केलं. आणि परिणाम एका ते मोमोज ना काय चिकन होता.
लॉलीपॉप.
आज नुसता खावाचाच vlog आहे. काय बाहेर जास्त जावायला भेट नाही. हाताचे पाय मग काय.
पोळ्या आहे.
आता रातची बॉम्बलाची चटणी आहे जेवायला मस्तपैकी.
तिथं.
आता वाजल्या 11, 11:30 आणि परिणा अजून पेंटिंग करते आहे. दाखवतो तुम्हाला, कारण की परीला सांगतो कौशिक ठेव चल झोप, सकाळची उठायला पण जाम कटाला करतो तो शालन जावाला. बघ कसं पेंटिंग करते, दाखवतो आता तुम्हाला. ही पेंटिंग त्याची चालू आहे. कौशिक सांगता झोप झोप चल, सकाळची लवकर उठायचं आहे, तरी पण तो काही झोप नाही. त्याची पेंटिंग आहे 2-2.5 वाजेपर्यंत कव कव करतं रातची. तर याचं पेंटिंगचं सामान अजून भरपूर सामान आहे त्याचा. आता ह्यो आपला ब्लॉग आपण आहेच एंड करतो. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा एकदा पेंटिंग, ही पेंटिंग काढणार तो सेम, फक्त कलर वेगळा आहे का बरे. चालेल चल, गुड नाईट.